Parbhani जिल्ह्यातील जिंतूर ग्रामीण रुग्णालयामध्ये महाराष्ट्र राज्याच्या राज्यमंत्री तथा परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघना दीपक साकोरे बोर्डीकर यांच्या पुढाकाराने जिंतूर ग्रामीण रुग्णालयात डायलिसिस सेंटर उघडण्यात आलेले होते. दरम्यान या ठिकाणी काही टेक्निकल बाबी पूर्ण झाल्या असून आज दिनांक अकरा जुलै सकाळी अकराच्या सुमारास जिंतूर तालुक्यातील कोरवाडी येथील एका रुग्णाचं डायलिसिस करण्यात आलेलं आहे. दरम्यान त्याच्या नातेवाईकाशी आपण संवाद साधणार आहे.
कुंडली कोंडा, राहणार कोरवाडी, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी. पेशंट भाऊ आहे गोविंद कुंडली कोंडा.
काय झालं?
किडनीचा आजार आहे त्यांना दोन वर्षापासून.
हा. अच्छा.
जिंतूर ग्रामीण रुग्णालयामध्ये डायलिसिस सुरू आहे.
या परिसरात असलेले वैद्यकीय अधिकारी यांच्याशी देखील आपण संवाद साधणार आहोत.
डॉक्टर चांडगे रविकिरण, वैद्यकीय अधीक्षक, ग्रामीण रुग्णालय जिंतूर. सर्व लोकांना असे आवाहन करतो की ग्रामीण रुग्णालय जिंतूर येथील महाडायलिसिस सेंटर आज दिनांक अकरा जुलै पासून रेग्युलर सुरू झाले आहे. तरी ज्यांना आवश्यक आहे त्या लाभार्थ्यांनी त्याचा लाभ घ्यावा.
सर, या ठिकाणी काही जे पेशंट आहे, काही पेशंटांना परत पाठवण्यात आला असा त्यांचा आरोप होता.
डायलिसिससाठी ज्या रुग्णांना डायलिसिसची आवश्यकता असते त्यांना किडनीच्या प्रॉब्लेमशिवाय इतर ॲडेड ज्या रिस्क असतील, उदाहरणार्थ हृदयाचा आजार असेल, काही जणांची अँजिओप्लास्टी झाली असेल, काही जणांना लिव्हरचा आजार असेल, काही जणांना दमा किंवा त्या तत्सम फुफ्फुसाचे आजार असतील, असे ज्यांना ॲडेड हाय रिस्क आहेत अशा रुग्णांना आयसीयू सेटअप लागतो. अशा रुग्णांना जिल्हा लेवलला किंवा मेडिकल कॉलेजला डायलिसिस करावे लागते. अशा रुग्णांना फक्त रेफर केले. बाकीचे प्लेन फक्त डायलिसिस असलेले आणि हाय रिस्क नसलेले रुग्ण आपल्या लेवलला आपण डायलिसिस करून घेऊ.
जिंतूर ग्रामीण रुग्णालयामध्ये डायलिसिस सेंटर सुरू करण्यात आलेले आहे. या डायलिसिस सेंटरमध्ये येऊन त्यांच्या डायलिसिस करण्यात यावे म्हणून प्रशासनाच्या वतीने या ठिकाणी वैद्यकीय अधिकारी रविकिरण चांडगे यांच्या वतीने आवाहन करण्यात आलेले आहे. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अली.